हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. घरी भाजीला काही नसताना आणि अचानक पाहुणे घरी आले असताना भाजीला काय बनवावे हा प्रश्न पडतो. तर त्यासाठी आजची ही रेसिपी आहे. तर तुम्ही बघू शकता किती झणझणीत आणि नॉनव्हेजला पण फेल करणारी अशी ही भाजी, पाठवडीची झणझणीत रस्सा भाजी. तर आपण बघूया त्याची रेसिपी. तर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी आता तेल घेत आहे थोडंसं. जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये चटणी टाकलेली आहे, थोडी थोडी हळद आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये अर्धी वाटी बेसन टाकलेलं आहे आणि हे छान शिजू द्यायचं आणि ह्याचे गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आणि कंटिन्यू ह्याला स्टीर करत राहायचं, म्हणजे ते खाली चिटकणार नाही. तुम्हाला भाजी ज्या क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण वाढवू शकता. म्हणजे मी अर्धा ग्लास पाणी घेतलं होतं आणि अर्धी वाटी बेसन, तर त्याऐवजी तुम्ही एक ग्लास पाणी आणि एक वाटी बेसन असं प्रमाण घेऊ शकता. मी पाणी उकळल्यानंतर बेसन टाकलं, तर त्याऐवजी तुम्ही आधीच बेसनमध्ये पाणी मिक्स करून त्याचं छान असं बॅटर बनवून नंतर ते फोडणीमध्ये टाकलं डायरेक्ट तरी चालतं, तर उलट छान होईल, त्यामध्ये गाठी वगैरे बिलकुल नाही होणार. जोपर्यंत त्याचं शिजून असा गोळा होत नाही तोपर्यंत शिजवायचं. जर तो व्यवस्थित शिजला तरच त्याची वडी छान पडणार आहे, नाहीतर वडी तुटून जाईल. त्यामुळे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर आता व्यवस्थित शिजलं आहे, तर मी आता एका ताटाला पाठीमागच्या साईडने असं ऑइल लावून घेत आहे. आता त्यामध्ये शिजलेलं बेसन असं टाकणार आहे आणि हे गरम असतं तर ह्याला पाणी लावून असं थापायचं असतं, थंड पाणी लावून. हे गरम असतं तोपर्यंतच थापता येतं. जर एकदा थंड झालं का ते घट्ट होईल आणि मग त्याला आकार नाही देता येणार. त्यामुळे असं पाणी लावत लावत त्याला थापून घ्यावं लागतं. तुम्हाला वडी जशी पातळ किंवा जाड पाहिजे असेल त्याप्रमाणे थापून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता मी असं थापून घेतलेलं आहे आणि मग ह्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग चाकूच्या साहाय्याने असं कट करून घ्यायचं. हे थंड झाल्यानंतरच करायचं, जर गरम असताना केलं तर असं तुटतं. तुमच्या आवडीप्रमाणे ह्याला शेप देऊन घ्यायचा. तर बघू शकता अशी वडी बनवून तयार होते. ही वडी अशी नुसती खायला पण छान लागते. चला तर आता बनवूयात झणझणीत पाठवडी रस्सा. तर त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घेत आहे आणि तेल थोडंसं गरम झालं की मी ह्यामध्ये चटणी टाकत आहे. तेल जास्त गरम नाही होऊ द्यायचं, म्हणजे चटणी जळून जाईल. त्यामध्ये हळद टाकली, मीठ पण टाकलं आहे आणि तेलामध्ये चटणी टाकल्यामुळे भाजीला खूप छान असा कलर येतो आणि टेस्ट पण छान लागते. तर आता हे जास्त वेळ नाही ठेवायचं, नाहीतर चटणी आपली काळी होईल. तर मग मी त्यामध्ये लगेच ही पेस्ट टाकली. तर ही मी पेस्ट आधीच बनवली होती. ह्यामध्ये टोमॅटो, कांदा, लसूण आणि अद्रक अशी पेस्ट बनवून घेतली होती. आता हे छान हलवून घ्यायचं आणि शिजू द्यायचं, म्हणजे तेल सुटेपर्यंत आणि कांदा आणि टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत हे छान शिजू द्यायचं. थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे, असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल, पण ह्याने टेस्ट छान होते.
आता तुम्ही बघू शकता छान तेल असं सेपरेट झालेलं आहे. आता मी ह्यामध्ये खोबऱ्याचं वाटण टाकत आहे 2 चम्मच. तर मी हे असं बनवून ठेवलं होतं, म्हणजे खोबरं असतं ना तर त्याला भाजून कुटून ठेवलेलं होतं. तर असं ऐनवेळी जेव्हा ग्रेव्हीची भाजी करायची असेल तर हे असं वापरता येतं. ह्याने टाईम खूप वाचतो आपला, फास्ट होतं. आता छान तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये मी गरम पाणी टाकून घेते. तुम्हाला ग्रेव्ही जशी पातळ घट्ट लागते तसं त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. तर तुम्ही पण असं खोबऱ्याचं वाटण वगैरे बनवून ठेवू शकता आधीच, म्हणजे ऐनवेळी आपल्याला ते खोबरं भाजून परत ते मिक्सरमध्ये काढून बरंच त्याचं वेळ वाचतो. आता हे छान उकळी आलेली आहे. तर मी आता हे वडे सोडून घेत आहे भाजीमध्ये. तर ह्याला उकळी येऊ द्यायची आहे, असंच नाही टाकायचं. असंच जर टाकलं तर आपले वडे जर थोडेफार कच्चे असतील, म्हणजे शिजले नसतील व्यवस्थित, तर मग ते तुटतील. तर त्यामुळे पाण्याला म्हणजे ह्या ग्रेव्हीला छान असं उकळू द्यायचं आहे आधी आणि नंतरच ते वडे सोडायचे.
आता हे थोडं 5 मिनिट शिजू द्यायचं आहे आणि मग तुम्ही बघू शकता भाजी कशी झाली आहे ती, कशी दिसते एकदम नॉनव्हेजसारखीच आणि खायला पण इतकी टेस्टी लागते की एकदा करून बघा आणि मग तुम्ही परत परत बनवाल. एवढी ही सोपी आणि अगदी कमी साहित्यात होणारी आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही भाजीची रेसिपी नक्की कळवा कमेंटद्वारे. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच भन्नाट आणि चमचमीत अशा नवनवीन रेसिपींसोबत.